ये इकडे, तुला तू ये. हा, आता हा अ वर्ग त्याच्यावरती ठेव, त्याच्यावर. हा अ वर्ग बरोबर आहे. हम्म? पकड पकड. हा ब वर्ग आहे, ठीक आहे. अ वेगळा केला तर त्याचा वर्ग तुम्हाला दिसला, ब वेगळा केला तर त्याचा वर्ग तुम्हाला दिसला. आता आपल्याला अ अधिक ब चा वर्ग करायचा आहे. अ अधिक ब चा वर्ग म्हणजे त्याच्या दोन्ही बाजू अ अधिक ब असल्या पाहिजेत, बरोबर आहे. आता ही बाजू अ अधिक ब आहे का? ठेव तिथे खाली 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 ठेव. अ अधिक ब आहे का? हा हा ब झाला आणि हा अ झाला, म्हणजे अ अधिक ब, ही बाजू अ अधिक ब आहे, बरोबर आहे. आता हा वरती ठेव. ही दुसरी बाजू काय आहे? अ अधिक ब आहे, बरोबर आहे, आहे ना? अ अधिक ब दोन्ही बाजू, ही बाजू अ अधिक ब, ही बाजू अ अधिक ब, म्हणजे हा जो आकार दिसतोय तुम्हाला ह अ अधिक ब चा वर्ग आहे. आता तुम्हाला हा अ वर्ग इथे दिसला, हा ब वर्ग इथे दिसला, तरी पण तुम्हाला ते दोन ए बी वेगळे दिसतात, ठीक आहे. आणि ते दोन ए बी आहे ते आपल्याला ते दाखवायचे. अ अधिक ब चा वर्ग आपल्याला अशा प्रकारे दाखवता येतो, ठीक आहे. तुम्हाला अ अधिक ब चा घन माहित आहे का? क्यूब. अ अधिक ब चा घन, हा नाही माहित? अ अधिक ब चा घन माहित आहे? हे माहित आहे तुम्हाला? मी तुम्हाला जसा वर्ग दाखवला ना तुकडे, तसे हे ठोकळे आहेत. अ घन, हे जे तुम्हाला फोड करून दाखवली ना, हे सगळे तुकडे याच्यामध्ये आहेत. तुम्हाला हे उघडून बघायचं का? बघायचं, पण तुम्हाला तर अ अधिक ब चा घन माहीतच नाही. शिकवला की नाही? नाही शिकवला? शिकवलेला आहे, ठीक आहे. आता बरं, आधी सगळ्यात पहिलं मला हे वाचून दाखवा, काय आहे? अ अधिक ब चा घन म्हणजे काय? अ घन अधिक अधिक काय? तीन अ वर्ग ब अधिक तीन अ ब वर्ग अधिक ब घन, ठीक आहे, बी क्यूब. ही ए प्लस बी होल क्यूबची फोड झाली. ठीक आहे, मग आता ते बरोबर आहे की नाही हे आपण बघूया. एकचा घन म्हणजे एक गुणिले एक गुणिले एक, ठीक आहे. दोनचा घन म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन, ठीक आहे. तीनचा घन म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन. आता ते जर आपण आकड्याच्या हिशोबात असं लिहिलं तर एक अधिक दोनचा घन केलेला आहे आणि मग त्याची पुढे आपण फोड केलेली आहे. हे वरती जसे घटक आपण लिहिले ना तसे हे घटक बाजू बाजूला येतात का? येतात ना. आता हे आकड्यामध्ये समजणं तुम्हाला इतकं सोपं आहे, बरोबर आहे. एक अधिक दोन खूप सोपं आहे. आता हे जर आपण अ अधिक ब अशा स्वरूपाचं जर बघितलं तर ते थोडंसं अवघड जातं, म्हणून मी तुम्हाला आधी हे एक अधिक दोन, एक दोन म्हणजे आकड्याच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या आकड्याच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्यापैकी ती कल्पना स्पष्ट झाली असेल. आपण आता अ अधिक ब या हिशोबाने बघूया. म्हणजे एक आणि दोनच्या जागी आपण अ आणि ब हे अक्षर वापरणार आहोत. वस्तू तीच आहे, बरोबर आहे, फक्त आपण एक आणि दोनच्या जागी अ आणि ब वापरलेले आहे, बरोबर आहे. अ घन हा अ घन, ठीक आहे. अ वर्ग ब हा एक आला, अ वर्ग ब हा दुसरा आला, अ वर्ग ब हा तिसरा आला, तिन्ही आले बरोबर. आता पुढे जाऊया. अ ब वर्ग एक घटक आला बाजूला, दुसरा आला, तिसरा आला आणि पुढचा जो आहे तो ब घन आहे, बरोबर. आता तुम्हाला अ अधिक ब कंसाचा घन ही कल्पना जी आहे ती या चित्राच्या माध्यमातून काही चांगल्या प्रकारे समजते का? समजते? आता हे जे चित्र तुम्हाला इथे दिसतंय ना, हे आपण आता इथे प्रत्यक्ष बघणार आहोत. हा ठीक आहे, या आता कोणीतरी या पुढे. हे तुम्हाला दिसतंय का अ अधिक ब कंसाचा घन दिसला? आला ना, अ घन आला, ठीक आहे, दिसला तुम्हाला. त्याच्यानंतर पुढचं काय आहे? अ वर्ग ब, हा अ वर्ग ब आहे, हे तीन अ वर्ग ब झाले. त्याच्यानंतर पुढचं काय आहे? अ ब वर्ग, हा काय आहे? अ ब वर्ग, हे तीन अ ब वर्ग आहे. आणि शेवटचा घटक आहे तो ब घन, हा सगळ्या बाजूला सारखा आहे. ब साईज जी आहे, ब आकार, तो सगळ्या बाजूला सारखा आहे. आणि मग मी सुरुवातीला जो आकार बनवला होता तो अ अधिक ब चा घन आपल्याला याच्यातून दिसतोय. कोण लावतोय? लावा. मी जसं आधी मी जसं ठेवलं होतं ना आधी, तसं ठेवा ना आता. बरोबर झालं? दिसतंय बरोबर? अ अधिक ब चा घन आता तुमच्या समोर तयार आहे. ठीक आहे, आपण पुढच्या भागाकडे जाऊया. राईट अँगल मध्ये आपण हा कोन मापक ठेवलेला आहे आणि या कोन मापकच्या जागी आपण हा कर्ण जोडतोय. आता तुम्हाला राईट अँगल मध्ये पाया जेवढा असेल, उंची जर तेवढीच असेल तर हा जो कोन आहे हा किती होईल? पाया आणि उंची जर सारखी असेल तर हा कोन किती होईल? कोन मापक दिसतो तुम्हाला? किती होईल?
समद्विभुज त्रिकोण होईल की नाही? दोन बाजू समान आहेत म्हणजे दोन कोन सुद्धा समान असतील आणि एक कोन जर नव्वद असेल तर उरलेले दोन्ही कोन पंचेचाळीस पंचेचाळीस असतील. ठीक आहे. आता या ठिकाणी कोणत्याही हा कर लाव. इथे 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 शून्य आहे ना, तो शून्य कितीवर लावू मग? पंधरा झाला का? बरोबर, पंधरा झाला. आता ही बाजू पंधरा आहे, ही बाजू पंधरा आहे, मग या कोन मापकामध्ये किती अंशाचा कोन दाखवेल? हा, मी आता सांगितलं तुम्हाला, समद्विभुज त्रिकोण, दोन बाजू समान आहेत म्हणजे दोन्ही कोन समान आहेत. एक कोन आपल्याला माहित आहे नव्वद, म्हणजे उरलेले कोन किती झाले? पंचेचाळीस पंचेचाळीस. पंचेचाळीस दिसतो का इथे? मग पंचेचाळीस दिसतो का? हा? तो किती दिसतो? चाळीसच्या पुढे रेषा आहेत. कोन मापक वाचायला शिकवलं का? मला पट्टी वाचायला शिकवली ना? त्या पट्टीच्या खाली या चाळीस नंतर किती रेषा येतात? पाच रेषा येतात की नाही? बरोबर. आता त्या त्याच्या पुढे आहेत का नाही रेषा आहेत ना? मग आता इथे जर हे पंधरा ठेवलं आणि हे जर आपण पंधरा ठेवलं तर इथे पंचेचाळीस येतं का? बघ, जवळून बघ, उजेड करून पंचेचाळीस आलं जा बस. अजून कोणाला बघायचं आहे? कोणाला बघायचं अजून? तुला संधी परत परत मिळत नाही.